जय जय रघुवीर समर्थ. दशक दुसरा, मूर्ख लक्षणे. समास पहिला, मूर्खलक्षण. श्रीराम. ओम नमोजी गणनायका, एकदंता त्रिनयना, कृपादृष्टी भक्तजना अवलोकावे. तुझ नमो वेदमाते श्री शारदे ब्रह्मसुते. अंतरी वसे कृपावंते स्फूर्तिरूपे, वंदनु सद्गुरु चरण करुण रघुनाथा स्मरण. त्यागार्थ मूर्खलक्षण बोलिजेल. एक मूर्ख एक पडत मूर्ख, उभय लक्षणी कौतुक श्रोती सादर विवेक केला पाहिजे. पडत मूर्खाचे लक्षण पुढील समासी निरूपण. सावध होऊनी विचक्षण परिशोत पुढे. आता प्रस्तुत विचार लक्षणे सांगता अपार, परी नाही एक तत्पर होऊन ऐका. जे प्रपंचिक जन जयाशी नाही आत्मज्ञान, जे केवळ अज्ञान त्यांची लक्षणे, जन्मला जयांचे उदरी तयांसी जो विरोध करी, सखी मानिली अंतुरी तो एक मूर्ख. सांडून सर्व ही गोत श्री आधेन जीवित, सांगे अंतरीची मात तो एक मूर्ख. परस्त्रीसी प्रेमाधरी श्वशुरगृही वास करी, कुळेवीन कन्यावरी तो एक मूर्ख. समर्थावरी अहंता अंतरी मानी समता, सामर्थ्यवीन करी सत्ता तो एक मूर्ख. आपली आपण करी स्तुती, स्वदेशी भोगी विपत्ती, सांगे वडिलांची कीर्ती तो एक मूर्ख. अकारण हास्य करी विवेक सांगता न धरी, जो बहुतांचा वैरी तो एक मूर्ख. आपुली आप धरुनिया दुरी, पराव्यासी करी मैत्री, परन्यून बोले रात्री तो एक मूर्ख. बहुत जागते जन तयांमध्ये करी शयन, परस्थळी बहुभोजन करी तो एक मूर्ख. मान अथवा अपमान स्वये करी परिच्छिन्न, सत्व स्वप्त व्यसनी जयाचे मन तो एक मूर्ख. धरून परावी आस प्रयत्न सांडी सावकाश, निसुगाईचा संतोष मानी तो एक मूर्ख. घरी विवेक उमजे आणि सभेमध्ये लाजे, शब्द बोलता निर्बुजे तो एक मूर्ख. आपणाहून जो श्रेष्ठ तयासी अत्यंत निकट, शिकवेणेचा मानी वीट तो एक मूर्ख.
नायके त्यासी शिकवी, वडिलांसी जाणीव दावी, जो आरसा जास गोवी तो एक मूर्ख. एक एकासी एक सरा, झाला विषयी निलाजरा, मर्यादा सांडून सैरा वर्ते तो एक मूर्ख. औषध नेगे असोन वेथा, पथ्य न करी सर्वथा, न मिळे आलिया पदार्था तो एक मूर्ख. संगे विन विदेश करी, ओळखी विन संग धरी, उडी घाली महापुरी तो एक मूर्ख. आपणास जेथे मान तेथे अखंड करी गमन, रक्षू नेणे मानाभिमान तो एक मूर्ख. सेवक झाला लक्ष्मीवंत, तयाचा तो होय अंकित, सर्व काळ जो दुष्चित्त तो एक मूर्ख. विचार न करिता कारण, दंड करी अपराधे विन, स्वल्पासाठी जो कृपण तो एक मूर्ख. देवलंड पितृलंड शक्तिविन करी तोंड, ज्याचे मुखी भंड उभंड तो एक मूर्ख. घरीच्यावरी खाय दाडा, बाहेरी दीन बापुडा, ऐसा जो का वेड मुडा तो एक मूर्ख. नीच यातीसी सांगता, परांगे नेसी एकांत, मार्गे जाय खात खात तो एक मूर्ख. स्वये नेने परोपकार, उपकाराचा अनोपकार, करी थोडे बोले फार तो एक मूर्ख. तपीळ खादाड आळशी, कुश्चिड कुटीळ मानसी, धारिष्ट नाही जयापाशी तो एक मूर्ख. विद्या वैभव ना धन, परमार्थ सामर्थ्य ना मान, कोरडाच वाहे अभिमान तो एक मूर्ख. लंडी लटिका लबाड, कुकर्मी कुचिड निचाळ, निद्रा जयाची वाढ तो एक मूर्ख. उंची जाऊन वस्त्र नेसे, चौबारा बाहेरी बसे, सर्व काळ नग्न दिसे तो एक मूर्ख. दंतचक्षु आणि घ्राण, पाणी वसन आणि चरण, सर्व काळ जयाचे मलिन तो एक मूर्ख. वैधृती आणि वितिपात, नाना कुमुहूर्ते जात, अपशकुने करुणी घात तो एक मूर्ख. क्रोधे अपमाने कुबुद्धी, आपणास आपण वदी, जयास नाही दृढ बुद्धी तो एक मूर्ख. जीवलगास परमखेदी, सुखाचा शब्द तोही नेदी, नीच जनास वंदी तो एक मूर्ख. आपणास राखे परोपकारी, शरणागतास अवहेरी, लक्ष्मीचा भरवसा धरी तो एक मूर्ख. पुत्र कुळोत्र आणि दारा, एतुकाची मानुनिया थारा, विसरून गेला ईश्वरा तो एक मूर्ख. जैसे जैसे करावे तैसे तैसे पावावे, हे जयास नेनवे तो एक मूर्ख. पुरुषाचेनि अष्टगुणे, स्त्रियास ईश्वरी देणे, ऐसा केल्या बहुत जेणे तो एक मूर्ख. दुर्जनांचेनि बोले, मर्यादा सांडून चाले, दिवसा झाकिले डोळे तो एक मूर्ख. देवद्रोही गुरुद्रोही मातृद्रोही पितृद्रोही ब्रह्मद्रोही स्वामीद्रोही तो एक मूर्ख. परपीडेचे मानी सुख, परसंतोषाचे मानी दुःख, गेले वस्तूचा करी शोक तो एक मूर्ख. आदरे विन बोलणे, न पुसता साक्ष देणे, निंद्य वस्तू अंगीकारणे तो एक मूर्ख. तूक तोडून बोले, मार्ग सांडून चाले, कुकर्मी मित्र केले तो एक मूर्ख. पथ्य राखो नेणे कदा, विनोद करी सर्वदा, हासता खिजे पेटे द्वंद्वा तो एक मूर्ख. होड घाली अवघड, काजे विन करी बडबड, बोलोची नेणे मुख जड तो एक मूर्ख. वस्त्रशास्त्र दोन्ही नसे, उंचे स्थळी जाऊन बसे, जो गोत्रजांसी विश्वासे तो एक मूर्ख. तस्करांसी ओळखी सांगे, देखिली वस्तू तेची मागे, आपले आन्हित करी रागे तो एक मूर्ख. हीन जनाशी बराबरी, बोल बोले सत्तोत्तरी, वामहस्ते प्राशन करी तो एक मूर्ख. समर्थाशी मत्सर धरी, अलभ्य वस्तूंचा हेवा करी, हरीचा घरी करी चोरी तो एक मूर्ख. सांडूनिया जगदीशा, मनुष्याचा मानी भरोसा, सार्थके विन वेंची वयसा तो एक मूर्ख. संसार दुःखाचे निगुणे, देवास गाळी देणे, मैत्रांचे बोले उणे तो एक मूर्ख. अल्प अन्याय क्षमा न करी, सर्वकाळ धारकी धरी, जो विश्वासघात करी तो एक मूर्ख. समर्थाचे मनींचे तुटे, जयाचेनि सभा विटे, क्षणाभरा क्षणाबरा क्षणा पालटे तो एक मूर्ख. बहुता दिवसांचे सेवक त्यागून ठेवी आणिक, ज्याची सभा निर्णायक तो एक मूर्ख. अनीतीने द्रव्य जोडी, धर्मनीती न्याय सोडी, संगतीने मनुष्य तोडी तो एक मूर्ख. घरी असोन सुंदरी, जो सदांचा परद्वारी, बहुतांचे उच्छिष्ट अंगीकारी तो एक मूर्ख. आपुले अर्थ दुसऱ्यापासी आणि दुसऱ्याचे अभिलाषी, पर्वत करी हीनासी तो एक मूर्ख. अतीताचा अंत पाहे, कुग्रामामध्ये राहे, सर्व काळ चिंता वाहे तो एक मूर्ख. दोघे बोलत असती तेथे तिसरा जाऊन बैसे, तेथे डोही खाजवी दोही हाते तो एक मूर्ख. उदकामध्ये सांडी गुरवी, पाये पाये कांडोडी, सेवा करी हीन कुडी तो एक मूर्ख. स्त्री बाळका सलगी देणे, पैशाच्या पिसाच्या सन्निध बैसणे, मर्यादेविन पाळी सुने तो एक मूर्ख. परस्त्रीशी कळह करी, मुक्ती वस्तू निघाते मारी, मूर्खाची संगती धरी तो एक मूर्ख. कळह पाहता उभा राहे, तोडवीन कौतुक पाहे, खरे असता खोटे साहे तो एक मूर्ख. लक्ष्मी आलियावरी, जो मागील ओळखी न धरी, देवी ब्राह्मणी सत्ता धरी सत्ता करी तो एक मूर्ख. आपले काज होय तवरी, बहुसाल नम्रता धरी, पुढिलांचे कार्य न करी तो एक मूर्ख. अक्षरे गाडून वाची, का ते घाली पदरीची, निगा न करी पुस्तकाची तो एक मूर्ख. आपण वाचिना कधी, कोणास वाचावया नेदी, बांधून ठेवी बंदी तो एक मूर्ख. ऐसी हे मूर्ख लक्षणे, श्रवणे चातुर्य बाणे, चित्त देऊनिया शहाणे एकती सदा. लक्षणे अपार असती, परी काही एक यथामती, त्यागार्थ बोलिले श्रोती, क्षमा केले पाहिजे. उत्तम लक्षणे घ्यावी, मूर्ख लक्षणे त्याजावी, पुढीले समासी आघवी निरोपिली. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मूर्खलक्षण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.